जय जाऊ जय शिवराय काही दिवसापूर्वी आम्ही रायगड किल्ल्यावरती कथित वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवणारच या भूमिकेत आम्ही होतो आहोत पण आमचे सर्व सर्व आमचे मार्गदर्शक सन्माननीय आदरणीय आमचे प्रेरणास्थान त्यांच्या आदेशाने त्यांच्या सूचनेनी आम्ही ते जे काही दिवसापूर्वी आम्ही आव्हान केलं तर ते आव्हान आम्ही सध्या आणि ते वाघ्या पुत्र हटवण्याचं आंदोलन तृतास्थ आम्ही थांबवलेलं आहे तुमचा त्या आंदोलनात स्थगिती दिलेली आहे आणि ज्यावेळेस आमचे सर्व सर्व त्यांचं आम्हाला आदेश येईल त्यावेळेस शंभर टक्के पुढचं आंदोलन कधी असेल हे आम्ही सर्व जनतेला सर्व सुप्रिमेंना आणि सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सांगू आणि जे उद्याचा सहा जूनचा जे सोळा आहे आपला छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती झालेत राजाभिषेक झाला त्याच ते राजाभिषेक पाहण्यासाठी व छत्रपती शिवाजी महाराजला अभिवादन करण्यासाठी आणि छत्रपती युवराज संभाजीराजे यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण उद्या सहा जूनला रायगड किल्ल्यावरती यावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करावं महाराजांचं मनोगत ऐकावं मार्गदर्शन ऐकावं आणि त्याच पद्धतीने आपण गडावरती ज्या पद्धतीनं चढत जातो हळू त्याच पद्धतीने हळूच चढत यावं आपण सोबत आणलेल्या सर्व मावळ्यांची काळजी घ्यावी आपण स्वतःची काळजी घ्यावी आणि आपण सर्वांनी येताना प्लास्टिकची बॉटल वरती जरी नेली असेल तर येताना बॅगमध्ये तिला बारीक करून तिचा बुगा करून कसं आणता येईल आपण एक नेतो वरच्या तीन नुसत्या पाण्याच्या बॉटल खाल्यावर कसं टाकता येईल गड कसा स्वच्छ राहील यासाठी आपण सर्व शिवप्रेमींनी लक्ष द्यावं असं सर्वांना आवाहन करतो आणि सर्वांना अडव्हान्स मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजाभिषेक निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो पुन्हा एक आवाहन करतो की सर्व शिवप्रेमींनी त्या ठिकाणी हो। यावं आणि सर्व पदाधिकाऱ्याला कार्यकर्त्यांना आणि सर्व शिवप्रेमीला विनंती करतोय की जे वाघ्या कुत्रा आठवण्याचा आपला विषय आहे तो आपण सर्वांनी मिळून सध्या स्थगिती दिलेली आहे तात्पुरतं आपण ते आंदोलन थांबवलेलं आहे कारण का जगात जगात सर्वप्रथम छत्रपती शिवरायांचा जे राज्याभिषेक आला खऱ्या अर्थानं तो सहा अजून स्वातंत्र्य दिन आहे त्या दृष्टिकोनातून आपण स्वातंत्र्य झालो त्या त्या दृष्टिकोनातून आपल्याला कुठलंही आंदोलन करायचं नाही जे आम्ही आवाहन केलं तर ते आव्हान आम्ही सध्या आम्ही माघार घेतो आणि तिथं कुठलाही असा प्रकार घडणार नाही याची दक्षता सर्व शिवप्रमणी घ्यावी यात जोडून विनंती करतो जय चौ जय शिवराय